राष्ट्रीय महामार्गावर आर्णी शहरापासून जवळच असलेल्या कोळवण ते देऊळवाडी जवळ आर्णी पोलिसांनी नाकाबंदी करून एक लाख बारा हजार अठ्ठेचाळीस रुपयाचा अवैध गुटखा व मुद्देमाल जप्त केला. चोवीस मे रोजी आर्णी पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली की तंबाखू, पान मसाला व गुटखा आपले दुचाकीवर घेऊन आर्णी कोळवण रस्त्याने देऊळवाडीकडे जात आहे. अशा गोपनीय माहितीवरून A P I Ganpat Kaluse police staff सह देऊळवाडी फाट्याजवळ दोन पंचासह जाऊन नाकेबंदी केली. तेव्हा कोळवणकडून एका निळ्या काळ्या रंगाची एम एच एकोणतीस ए यू नव्वद एकोणनव्वद हिरो डिलक्स वाहन येताना दिसले. त्यास पोलिसांनी थांबवण्याचा इशारा करून रोडच्या कडेला थांबून त्या चालकाने नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव प्रवीण बोरबंतलवार, वय बत्तीस वर्ष, धंदा मजुरी, राहणार कोळवण, तालुका आर्णी असे सांगितले. वरून नमूद चालकाने वाहनावरील मालाची पंचासह झडती घेतली असता दोन पांढऱ्या बोऱ्या दिसून आल्या. त्यापैकीचा माल अवैधरित्या मिळाल्यावरून पुढील कार्यवाही करता पोस्टे आर्णी येथे जमा करण्यात आला. एका पांढऱ्या बोरीत सिल्वर पॅकिंगमध्ये बांबू गोल्ड नावाचा तंबाखू व विमल पान मसाला गुटखा असा एकूण किंमत बेचाळीस हजार अठ्ठेचाळीस रुपये तसेच दुचाकी वाहन एम एच एकोणतीस ए यू नव्वद एकोणनव्वद हिरो डिलक्स किंमत सत्तर हजार रुपये असा एकूण मुद्देमाल अकरा हजार दोनशे अठ्ठेचाळीस रुपये आहे. सदर कार्यवाही सहाय्यक पोलीस निरीक्षक गणपत काळुसे आणि स्टाफ सतीश चौधार, रवी चव्हाण यांनी केली असून पुढील कार्यवाही करण्यात येते. नामे प्रवीण बोरबंतलवार, वय बत्तीस वर्ष, धंदा मजुरी, राहणार कोळवण, तालुका आर्णी व मुद्देमालाची अन्न व सुरक्षा अधिकारी यवतमाळ यांना पाचारण विभागाकडून परीक्षण करून सुरक्षा अधिकारी यवतमाळ यांना पाचारण विभागाकडून परीक्षण करून प्रतिबंधित अन्नपदार्थाची आपले विभागाकडून अन्न सुरक्षा व मानके कायदा दोन हजार सहाच्या अंतर्गत कायदेशीर कार्यवाही करण्यात येते.
च्या आर्णी पोलीस स्टेशनला सकाळी माहिती मिळाली की एक इसम बॅन केलेली तंबाखू, सुगंधित तंबाखू, गुटखा अ, विकण्यासाठी जात आहे आणि तो डिलिव्हरी पोचवत आहे. वरून आम्ही वरिष्ठांना माहिती देऊन स्टाफसह देऊर फाटा इथे गेलो तर एक अ, होंडा डिलक्स गाडी त्या मिळून आली. त्यामध्ये सुगंधित तंबाखू, गुटखा असे आणि गाडी असे मिळून एक लाख बारा हजाराचा जवळपास माल मिळून आला. सदरचा गाडी आणि माल घेऊन आपण पोलीस स्टेशनला आलो आणि पोलीस स्टेशनला येऊन आपण गुन्हा दाखल केलेला आहे. तरी माझं नागरिकांना एक आव्हान राहील की असे अवैध धंदे करणारे जे लोक आहेत किंवा ज्याची शरीराला हानी होईल असे दारू, गुटखा हे विकणारे आणि त्याचा व्यापार करणारे लोक जे आहेत यांची माहिती पोलिसांना देऊन त्यांच्यावर प्रतिबंध केला पाहिजे आणि एक सशक्त समाज, गाव आपलं हे निर्माण केलं पाहिजे, असे मी नागरिकांना आपल्याद्वारे आव्हान करू शकतो.
रफिक सरकारसह शरद भेडेकर, विदर्भ न्यूज, आर्णी.